किरकोळ कारणावरुन तरुणास गंभीर दुखापत करणाऱ्या दोन आरोपींना माननीय न्यायालयानं ठोठावली 7 वर्ष सश्रम कारावास व रुपये 5,000 दंडाची शिक्षा. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील फिर्यादी लताबाई नरपत वळवी, वय 48 वर्ष, व्यवसाय शेतमजुरी, राहणार पाटील फल्ली, धानोरा, तालुका जिल्हा नंदुरबार यांचा मुलगा अनिल नरपत वळवी यास धानोरा गावातील कमानीजवळ त्याच्या ओळखीच्या आरोपी हरीश नेहरू वळवी व दिनेश केशवंत वसावे, दोन्ही राहणार शांतीनगर, धानोरा, तालुका जिल्हा नंदुरबार, असं काही कारणास्तव मारहाण करत असल्याबाबत फिर्यादी लताबाई यांना गावातील काही लोकांकडून समजलं. यावेळी फिर्यादी लताबाई व सून सुनीता अनिल वळवी असे लागलीच घटनास्थळी गेले. हरीश नेहरू वळवी हा त्याच्या हातातील दगडाने तर दिनेश केशवंत वळवी हा देखील अनिलच्या डोक्यावर वार करत होता. त्यावेळी फिर्यादी लताबाई व सून सुनीता असे सदर ठिकाणी येत असल्याचं पाहून आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला होता. त्यानंतर फिर्यादी व सुनीता वळवी यांनी गावातील लोकांच्या मदतीनं जखमी अनिल नरपत वळवी यास उपचाराकामी रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यावेळी सदरची घटना ही मोटरसायकल चालवण्याच्या वादातून झाली असल्याबाबतचं फिर्यादी लताबाई यांना येथील लोकांकडून कळालं. त्यान्वयी उपनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर 211/2022, भारतीय दंडविधान कलम 307, 324, 323, 34 प्रमाणे दिनांक 13/8/2022 रोजी दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपनगर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक श्री देविदास सोनवणे यांनी सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी हरीश नेहरू वळवी, दिनेश केशवंत वसावे, राहणार शांतीनगर, धानोरा, तालुका जिल्हा नंदुरबार यांना वेळीच अटक करून गुन्ह्याचा अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीनं तपास करत महत्त्वाचे पुरावे जमा केले होते. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन्ही आरोपी विरुद्ध मुदतीत दोषारोप पत्र माननीय जिल्हा सत्र न्यायालय नंदुरबार इथं सादर केलं होतं. सदर खटल्याची सुनावणी माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री के. आर. पेटकर यांच्या समक्ष झाली. सदर खटल्यात सरकार पक्षाच्या वतीनं साक्षीदार तपासण्यात आले. त्या साक्षीदार व पंच व तपास अधिकारी यांच्या साक्ष महत्त्वाच्या ठरल्या. यावरून सबळ पुराव्याच्या आधारे हरीश नेहरू वळवी वय 12 वर्ष, दिनेश केशवंत वसावे वय 25 वर्ष, दोन्ही राहणार धानोरा, तालुका जिल्हा नंदुरबार यांच्याविरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यानं त्यांना माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश नंदुरबार के. आर. पेटकर यांनी भारतीय दंडविधान कलम 307, 34 अन्वये दोषी ठरवत प्रत्येकी 7 वर्ष सश्रम कारावास व 5,000 दंडाची शिक्षा ठोठावली. सदर खटल्याचं कामकाज सरकारी पक्षाच्या वतीनं अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट श्री महेश पाडवे यांनी पाहिलं असून पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक श्री खेमंत मोहिते, पैरवी अंमलदार police head constable Nitin Sable, Rajendra Gavit, Shailendra Jadhav यांनी कामकाज पाहिलं. तपास अधिकारी तसेच अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार श्री संजय महाजन, जिल्हा सरकारी वकील विनोद गोसावी यांनी अभिनंदन केलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.